प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग त्याने बाहेर येऊन मोठा लोक समुदाय पाहिला, तेव्हा त्यांचा त्याला कळवळा आला व त्यांच्यातील दुखणेकऱ्यास त्याने बरे केले. दिवस उतरल्यावर त्याचे शिष्य त्याच्याकडे येऊन म्हणाले, ही अरण्यातली भाग जागा आहे व वेळ होऊन गेली आहे. लोकांना गावात जाऊन स्वतःकरिता खावयास विकत घ्यावे म्हणून त्यांना निरोप द्या. येशू त्यांना म्हणाला, त्यास जाण्याची गरज नाही, तुम्ही त्यांना खावयास द्या. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू भाकर व मासली या दोन्ही गोष्टींना बहुगुणित करतो. आणि शुभवर्तमानाच्या सुरुवातीत आपण ऐकतो, येशूला कळवळा आला. कळवळा याचा ग्रीक तुल्यांक आहे स्प्लांजॉइटिस, म्हणजे त्याची आतडे बाहेर आली. तर त्याच्या हृदयात व मनात उद्भवलेली करुणा किती तीव्र आहे याबद्दल आपण जाणवू शकतो. येशू त्यांची आध्यात्मिक गरज पूर्ण करतो, त्याचप्रमाणे पुढे जाऊन त्यांची शारीरिक गरज. फक्त आणि फक्त येशू आपली गरज पूर्ण करू शकतो, इतर कोणीच नाही. आणि म्हणून त्याच्याकडे वळूया, कारण तो दयेचा सागर आहे, करुणेचा सागर आहे. आमेन.